नमस्कार मित्रांनो, welcome to M P S C point. मित्रांनो, उद्या दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्रातील खूप मोठ्या जनतेचा एम पी एस सी मेन्सचा पेपर आहे आणि तो पेपर म्हणजे M P S C group C mains दोन हजार तेवीस. सात हजारपेक्षा जास्त क्लर्कच्या जागा होत्या आणि त्यासाठी एक मोठ्या प्रमाणावर कॅन्डिडेट्स जे आहेत ते एक्झामिनेशन देणार आहे. त्यामुळेच उद्या होणाऱ्या एक्झामिनेशनसाठी बरेच जण पॅनिक होतात की आपल्याला सोबत काय न्यायचं आहे, ओ एम आर शीट कशी भरायची आहे. तर या दोन प्रश्नांचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओतून मिळेल. तसेच काही इम्पॉर्टंट इन्साइट्स आहेत ते देखील तुम्हाला इथून मिळतील. बघा, मी तुम्हाला एक्झामिनेशनसाठी काही टिप्स देतो, तसेच जी ओ एम आर शीट आहे तिचं सॅम्पल दाखवतो आणि ती कशी फिल करायची ते देखील सांगतो. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बरेच जण पहिल्यांदा मेन्स देणार आहे, त्यांच्यासाठी अगोदर आपण टिप्स बघूया. तर बघा, उद्या सतरा डिसेंबरला तुमची मेन्स होणार आहे आणि त्यामध्ये पेपर एक आणि पेपर दोन असे दोन पेपर असतील, हे सर्वांना माहीतच आहे. आणि मित्रांनो, मला अपेक्षा आहे की तुम्ही जे कंबाईन ग्रुप बीचे पेपर झाले मेन्सचे ते अनालिसिस केले असतील आणि त्याच्यानुसार तुम्ही तयारी करून गेला असाल. बघा, आता बरेच जण पॅनिक का होतात याचं महत्त्वाचं कारण म्हणजे एक्झामिनेशन सेंटरला आपण सोबत काय घेऊन जायचं आहे. बरेच जण आता प्रिलिम्सला तुम्हाला अनुभव आहे त्यामुळे जास्त घाबरण्याची काही गरज नाही. जे प्रिलिमला पॅटर्न असतो किंवा जे प्रिलिमला आपण सोबत घेऊन जातो तेच तुम्हाला इथं कॅरी करायचं आहे. इसेन्शियल थिंग्स टू कॅरी यामध्ये पहिल्यांदा हॉल तिकीट. हॉल तिकीट तुम्हाला फक्त एक झेरॉक्स जरी असली तरी चालणार आहे. आणि झेरॉक्स बरेच जण विचारतात कलर प्रिंट असावी का ब्लॅक अँड व्हाईट, कोणतीही तुम्ही घेऊ शकता, ब्लॅक अँड व्हाईट देखील अलाउड असते. त्यानंतर दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओरिजिनल I D proof. यामध्ये तुमचा आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, पासपोर्ट जे काही असेल तुमचं ओरिजिनल I D proof ते तुम्हाला घ्यायचं आहे. आणि सोबतच त्याच्या दोन झेरॉक्स तुम्हाला घ्यायचे आहे, कारण पेपर एकला एक झेरॉक्स लागेल आणि पेपर दोनला तुम्हाला दुसरी झेरॉक्स लागेल. त्या झेरॉक्सच्या मागच्या बाजूला तुम्हाला इन्फॉर्मेशन लिहावी लागते आणि ती झेरॉक्स तिथं सबमिट करावी लागते. त्यामुळे दोन झेरॉक्स नक्की घेऊन जा, जेणेकरून वेळेवर तुम्हाला कुठेही धावपळ करण्याची गरज पडणार नाही. बघा, ज्या महिलांच्या नावात बदल असतो तर त्यांनी ओरिजिनल I D proof तर आणायचंच आहे, परंतु त्यांचं जे नावात बदल असल्याचं सर्टिफिकेट आहे ते देखील सोबत न्यायचं आहे. तुम्हाला जर ते तिथं लागलं तर तुमच्याजवळ असायला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, सिम्पल रिस्ट वॉच म्हणजे साधे मनगटाचे घड्याळ तुम्हाला लागणार आहे. डिजिटल वॉच जसं की तुम्हाला माहीतच असेल अलाउड नसते. साधं मनगटाचं घड्याळ जर असेल तुमच्याकडे तर ते घेऊन जा, नसेल तर कुणाचं तरी मागून घेऊन जा, कारण टाईम मॅनेजमेंट या पेपरमध्ये महत्त्वाचा फॅक्टर आहे. जो टाईम मॅनेज करतो त्याचा स्कोर येतो आणि त्याचंच सिलेक्शन जे आहे ते होत असतं. त्यामुळे या तुमच्या घड्याळवरती तुमचं खूप जास्त करिअर जे आहे ते इम्पॉर्टंट आहे किंवा एक एक मिनिटावरती तुमचा पेपरचे मार्क्स इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे ब्लॅक बॉल पॉईंट पेन, म्हणजे काळ्या रंगाचा पेन तुम्हाला लागणार आहे. काळा काळा ball point pen, gel pen सोबत नेऊ नका आणि फक्त काळ्याच पेनाने ते तुम्हाला गोल भरायचे आहे. जसं की चार ऑप्शन्स असतात आणि त्यातला गोल तुम्हाला फक्त आणि फक्त काळ्या पेननेच भरायचा आहे. शक्यतो दोन पेन कॅरी करायचे काळे, म्हणजे अडचणीमध्ये एक पेन बंद जरी पडला तरी दुसरा तुम्हाला कामात येणार आहे. आणि ज्या जनरल गोष्टी आहे बघा, नाश्ता वगैरे किंवा सोबत डबा घेऊन जाणे, पाणी घेऊन जाणे, हे तुम्ही नेऊ शकतात. आणि मी म्हणेल तुम्हाला, तुम्ही सोबत मोबाईल नेत असाल किंवा काही इम्पॉर्टंट वस्तू नेत असाल तर सोबत एक बॅग कॅरी करा. आपण करतोच जनरली, पण काही काही जण फक्त खिशामध्ये मोबाईल घेऊन आणि पेन घेऊन येतात, तर त्यांच्यासाठी सांगतोय. कारण तुम्ही जेव्हा तुमची वस्तू कुठेतरी ठेवता तेव्हा तुमचं लक्ष तिकडे असतं. म्हणजे बॅग जर असेल ना तर बॅगमध्ये वस्तू ठेवून आपण व्यवस्थित बॅग एका ठिकाणी जमा करत असतो. पण जर तुमच्याकडे बॅग नसेल तर मग ते मोबाईल मॅडम इथे ठेवा आणि तिथे ठेवा सर, असं करण्यामध्ये तुमचा वेळ जातो आणि पेपर सोडवताना लक्ष तिकडे असतं. त्यामुळे एक बॅग कॅरी करा, त्यामध्ये तुमचं सामान तुम्हाला ठेवता येईल. बघा, या दोन हजार तेवीसच्या ग्रुप सी मेन्सला जागा जास्त आहेत, त्यामुळे कट ऑफ नक्कीच कमी लागेल. मग कमी म्हणजे एकदमच कमी लागेल का? नाही. कट ऑफ जो आहे तो ॲव्हरेज म्हणजे चांगले मुलं जे असतील तेच सिलेक्ट होणार आहे. असं कोणीही ज्यांची एकोणीसवरती मेन्स झालेली आहे, म्हणजे एकोणीस मार्कांवरती ते क्वालिफाय झालेले आहेत मेन्ससाठी, तर त्यांनी देखील चांगला अभ्यास केला असेल तरच ते क्वालिफाय होणार आहेत मेन्ससाठी किंवा पुढच्या स्टेजसाठी. तर पेपर एक असेल तुमचा जो की स्कोरिंग असेल, यामध्ये तुम्हाला माहीत असेल मराठी आणि इंग्लिश ग्रामर असतं. सो याच्यामध्ये चांगला चांगला स्कोअर घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. स्कोरिंग विषय आहे, यात जर तुम्ही चांगले मार्क्स घेतले तर तुम्हाला कोणी थांबू शकत नाही मेन्समध्ये सिलेक्शन झाल्यापासून. पेपर दोन जो आहे तो जर ग्रुप बीचा बघितला आपण तर त्या मानाने कठीण आला होता. ग्रुप सीचा देखील त्याच पद्धतीने अपेक्षित आहे, त्यामुळे यामध्ये ॲव्हरेज मार्क्स घेण्याचा प्रयत्न करा. मी असं नाही म्हणत कठीणच येईल, चेंज होऊ शकतो, एखाद्या वेळेस इझी येऊ शकतात क्वेश्चन. सो ते तिथं तुम्ही टेम्परामेंट ठेवून तिथं बघायचा आहे व्यवस्थित पेपर कसा आहे. अगोदर पेपर बघून घ्यायचा पाच मिनिटामध्ये आणि मगच सॉल्व्ह करायचा आहे. अटेम्प्ट वगैरे ते आजच ठरवून जा, उद्या तिथं बसल्या बसल्या ठरवू नका की मला इतके प्रश्न सोडवायचे आहेत. <clears throat> घरून तुमचं जे व्यवस्थित प्लॅनिंग असेल, जे तुम्ही टेस्ट सोडवले असतील तर त्यानुसार ते ठरवा. आणि पेपरचे टायमिंग तुम्हाला माहीत असावे. अकरा ते बारा तुमचा पेपर एक होईल, जो की लँग्वेजचा पेपर असतो. दुसरा पेपर जी एसचा असेल तो तीन ते चार या टायमामध्ये होणार आहे. मधला जो ब्रेक असेल त्यामध्ये तुम्ही थोडं रिव्हिजन करू शकतात. नाही जरी केली तरी तुमची आत्तापर्यंत चांगली रिव्हिजन झाली आहे तरी it's okay. बघा, या झाल्या काही महत्त्वाच्या टिप्स. काही तुम्हाला विचारायचं असेल तर कमेंट नक्की करा, मी नक्की तुमचा डाऊट क्लिअर करेल. उद्यापर्यंत तुमच्याकडे वेळ आहे, नक्की तुम्ही कमेंट करू शकता. आता आपण टिप्स बघितल्या, आता आपण sample O M R sheet बघूया, कारण ती चेंज झालेली आहे मित्रांनो. अगोदरची ओ एम आर शीट आणि आत्ताची ओ एम आर शीटमध्ये बदल आहे. ग्रुप सी मेन्ससाठीची आपण ओ एम आर शीट बघूया. सॅम्पल ओ एम आर sheet तुम्हाला दाखवतो, प्लस ती कशी फिल करायची ते देखील सांगतो. बघा, स्क्रीनवरती तुम्ही बघू शकतात एम पी एस सीची आन्सर शीट आहे आणि ही आन्सर शीट कशी भरायची हे मी तुम्हाला आता सांगतो. चेंजेस आहेत, थोडेफार चेंजेस आहेत, पण महत्त्वाचे चेंजेस आहेत, त्यामुळे लक्षात घेणे गरजेचं आहे. बघा, नेम ऑफ the examination, इथे तुम्हाला परीक्षेचं नाव टाकायचं आहे, तुमचं नाव नाही. बरेच जण त्यांचं नाव टाकतात, सो ही चूक करायची नाही. इथं परीक्षेचं नाव टाकायचं आहे. तुमच्या क्लासरूममध्ये किंवा तुम्ही ज्या वर्गामध्ये पेपर द्याल त्यामध्ये बोर्डवरती नाव लिहिलेलं असतं, ते बघून बघून टाकू शकतात किंवा मग आपल्याला तर नाव माहितीच आहे, M P S C subordinate services Group C mains twenty twenty three. So अशा प्रकारे हे नाव टाकायचं आहे एक्झामिनेशनचं. एक्झामिनेशनचं नाव टाकून झाल्यानंतर तुमचा रोल नंबर टाकायचा आहे. समजा तुमचा रोल नंबर इथे पुणे असेल म्हणजे पी एन असेल तर ते इथे टाका आणि त्यानंतर इथे जे डिजिट असतील ते डिजिट फिल करा, व्यवस्थित फिल करा, चुकवायचं नाही, कारण हे जर चुकलं तुमचं तर खूप प्रॉब्लेम येऊ शकतो तुम्हाला. सब्जेक्ट कोड तुमच्या हॉल तिकीटवरती मेन्शन आहे तर तो इथे टाकायचा आहे. क्वेश्चन बुकलेट नंबर तुमच्या क्वेश्चन पेपरमध्ये बघा वर एक नंबर असतो सहा अंकी, तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. ठळक लिहिलेला असतो उजव्या कोपऱ्यामध्ये वरच्या बाजूला, तो इथे टाकायचा आहे. आणि सिरीज म्हणजे संच कोणता आहे तुमचा तो अगदी काळजीपूर्वक भरायचा आहे. जरी इथं काही चूक झाली तरी तुमचा पेपर चेक होऊन मार्क दिसतात किंवा सिलेक्शन होतं, पण जर सेट चुकवला तर त्याला म्हणजेच काही त्याला उपाय नाही, त्यामुळे सेट व्यवस्थित भरा. सी असेल तर सीला इथं काळ्या रंगाने गोल करून इथं सी लिहा. त्यानंतर इथं बघा रोल नंबर आणि हे मी व्यवस्थित भरलेला आहे आणि इथं तुमची सही करायची आहे तुम्हाला. सो तुमची सही इथे तुम्ही करू शकतात, करू शकतात काय करायचीच आहे तुम्हाला सही, आणि सहीशिवाय व्हॅलिड मानलं जाणार नाही. आणि इथं इन्व्हिजिलेटरच्या उपस्थितीमध्ये तुम्हाला सेट भरायचा आहे. तो सेट आणि हा सेट मॅच असायला हवा, जो तुम्हाला मिळाला आहे तोच भरा. काही जण अगदी अंदाज लावतात की मी कोणत्या बेंचवरती बसलेला आहे आणि तिथून मोजत येतात, मग याला A B C D A B C D आणि मला सी भेटेल, तर मग सी ते करतात आणि नंतर त्यांना वेगळाच कुठला तरी मिळतो सेट. त्यामुळे असं अगोदरच घाईघाईमध्ये भरू नका, चुकी होण्याची शक्यता असते. आपण चुकतो आणि त्याचा परिणाम आपल्या गुणांवरती होत असतो, त्यामुळे हे काळजीपूर्वक भरायचं आहे. समजा सी लिहिला इथे आणि इथं सी गोल करायचा आहे, किंवा हे इन्व्हिजिलेटरच भरतात पण तुम्ही देखील भरू शकतात. आणि इथं त्यांची सही घ्यायची आहे आणि ती सही ते काही काही इन्व्हिजिलेटर जे असतात ते वेळेच्या आधीच म्हणजे पेपर जेव्हा तुम्हाला आन्सर शीट भरण्यासाठी दिली जाते तेव्हा सही करून घेतात, पण काही काही मध्येच तुम्हाला सही करण्यासाठी येत असतात, तर त्याचं जास्त विचार करायचा नाही, डायरेक्टली देऊन द्यायचं, लगेचच ते सही करून मोकळे होतील आणि आपण पेपर सोडवायला. तर आता बघा शंभर प्रश्न असणार आहे. काही जणांना शंका असते की इथे तर दोनशे दिलेला आहे, म्हणजे शंभर प्रश्न आणि दोनशे कसं काय इथे आपल्याला क्वेश्चन दिलेले आहेत. सो ते विचार करू नका त्याचा, शंभर प्रश्नच तुम्हाला सोडवायचे आहे पेपर एकमध्ये देखील आणि पेपर दोनमध्ये देखील. ज्या प्रश्नाचं जे उत्तर असेल, समजा सी ऑप्शन करेक्ट असेल तर तीन भरा, डी असेल तर चार भरा, एक, अशा प्रकारे तुम्ही हे भरू शकता. अटेम्प्ट लिमिटेड ठेवा, निगेटिव्ह मार्किंग आहे याचा विचार करून अटेम्प्ट ठेवा, तुमचं जेवढं फिक्स झालेलं आहे तेवढा अटेम्प्ट ठेवा. सो अशा प्रकारे ही आन्सर शीट तुम्ही भरू शकता. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला चांगल्या इन्साइट्स मिळाल्या असतील किंवा चांगली महत्त्वाची माहिती मिळाली असेल. लाईक करू शकतात, ज्यांची मेन्स आहे त्यांना शेअर करू शकतात, चॅनलला पहिल्यांदा आला असेल सबस्क्राईब करू शकतात. आजच्या व्हिडिओसाठी एवढेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching.